नमस्कार. बस्तर हा चित्रपट तुम्ही बघितलाय का? बस्तर चित्रपटाचे ट्रेलर आणि त्यातले काही दृश्य आहेत ते फार इंटरेस्टिंग आहेत. त्याच्यामध्ये जे एन यू मधली विद्यार्थ्यांची घोषणाबाजी दाखवली आहे आणि ही घोषणाबाजी आनंद साजरा होतोय आणि तो आनंद साजरा कशासाठी होतोय तर बस्तरमध्ये नक्षल्यांनी सी आर पी एफच्या जवानांची केलेली हत्या आणि हल्ला याचा आनंद जे एन यू मध्ये साजरा होतोय असं दृश्य त्या चित्रपटात दाखवलेलं आहे. बरं, हे जे एन यू बस्तर हे सगळं प्रकरण मी आता का सांगतोय? त्याचं कारण आहे सरकारने the wire या वेबसाईटवर बंदी घातलेली आहे. आता वायरवर बंदी घातली आणि बस्तर चित्रपट यातील दृश्य याचा संबंध काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. वायरवर बंदी घातल्याबरोबर अनेक लिब्रांडू पत्रकारांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. हा गोंधळ इतक्या टोकाचा होता की हे गळचेपी आहे, याचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न आहे, असं पत्रकारिता बंद करून होतं का? मुळात आत्ता जे ऑनलाईन चाललंय, म्हणजे मी जसं अनालायझरला पत्रकारिता मानत नाही तसं या ऑनलाईन टाकणाऱ्यांना पत्रकार म्हणत नाही. तसं करायचं ठरवलं तर या देशातला फेसबुक अकाउंटवाला, व्हॉट्सअप अकाउंटवाला, ट्विटर अकाउंटवाला प्रत्येकजण पत्रकार झाला असं म्हणावं लागेल. प्रत्येक ब्लॉगर पत्रकार झाला असं म्हणावं लागेल. हा पत्रकारितेचा आवाज बिवाज बंद करण्याचा प्रकार नसतो. तो जो काही आवाज उठवून काशी करून ठेवली आहे ना त्याच्यावरती कंट्रोल करण्याचा प्रकार असतो. बरं, ते जाऊ दे, त्यांनी काय केलंय हे मला सांगायचं नाहीये, काय लिहिलंय हे सांगायचं नाहीये, ते काय आहेत हे सांगायचंय. तुम्हाला दोन हजार सहाच्या एका प्रसंगाची आठवण करून द्यायची आहे. काँग्रेसचे एक नेते होते महेंद्र कर्मा. दोन हजार सहा साली या महेंद्र कर्मानी सलवा जुडूम नावाची एक चळवळ उभी केली होती. ही सलवा जुडूम काय होती तर सलवा जुडूमच्या अंतर्गत नक्षल्यांशी दोन हात करणारी यंत्रणा होती. नक्षल्यांनी जो काही उपद्रव माजवलेला होता त्यांच्या विरोधात लढण्यासाठी प्रशिक्षण, शक्ती प्रदान करणे यासाठीची ती मोहीम होती. या सलवा जुडूमनी नक्षल्यांना चांगलं लक्ष करायला सुरुवात केली होती आणि सलवा जुडूमची ताकद नक्षल्यांना भारी पडत होती. नक्षल्यांना अडचण होते आहे हे लक्षात आल्याबरोबर दोन हजार सात साली एक याचिका न्यायालयात दाखल झाली, या सलवा जुडूम या संस्थेवर, संघटनेवर बंदी घालावी म्हणून. ही याचिका करणारा वकील होता कॉलिन गोन्साल्विस. या कॉलिन गोन्साल्विसने ही याचिका दाखल केली होती. ही याचिका कोणामार्फत दाखल झाली होती तर ती याचिका दाखल करणारी एक महिला होती. या महिलेचं नाव आहे नंदिनी सुंदर.
या नंदिनी सुंदरनी नक्षल्यांच्या विरोधामध्ये कोणतीही मोहीम आखली जाऊ नये म्हणून याचिका दाखल केलेली होती. या नलिनी सुंदर कोण आहेत? तर पुष्पा सुंदर आणि संजीवी सुंदर या दाम्पत्याची ही कन्या. यातल्या पुष्पा सुंदर या फोर्ड फाउंडेशनमध्ये प्रोग्राम ऑफिसर होत्या. आता फोर्ड फाउंडेशनची वेगळी ओळख मी तुम्हाला करून द्यायची गरज नाहीये. तर संजीवी सुंदर एकोणीसशे त्रेसष्टच्या आय एसच्या बॅचच्या अधिकारी. आता या संजीवी सुंदर आणि पुष्पा सुंदर यांच्याविषयीची अधिक माहिती द्यायची असेल ना, तर यांनी सगळं सोडून दिल्यावर एका याचिकेवर सही केली होती, मर्सी पिटिशनवर, दया याचिकेवर, जे न्यायालयामध्ये अनेक अधिकारी, साहित्यिक, पत्रकार यांनी सही करून दिली होती ना, त्या मर्सी पिटिशनवर सही केलेली होती आणि त्यासाठी न्यायालय दरवाजे उशिरा उघडलेले होते. हे कोण आहेत? तर हे आहेत याकूब मेमन आणि अफजल गुरु यांच्याविषयी न्यायालयाने दया दाखवावी म्हणून जे सही करणारे लोक होते त्यापैकी हे सुंदर हे सुंदर दाम्पत्य नलिनी नंदिनी सुंदर यांचे माता पिता. आता नंदिनी सुंदर या बस्तरमधल्या नक्षलवाद्यांशी संबंध ठेवून असतात. एवढंच काय तर रिचा केशव या बोगस नावाने, या खोट्या नावाने त्या बस्तरमध्ये वावरलेले असतात. या नंदिनी सुंदर यांचा विवाह होतो तो एका अशा तरुणाशी ज्याला बरंच काही घडवायचं आहे, आणि तो तरुण म्हणजे सिद्धार्थ वरदराजन. हा सिद्धार्थ वरदराजन नावाचा तरुण अशाच एका I S अधिकाऱ्याचा मुलगा ज्याचं नाव मुथुस्वामी वरदराजन. आता तुम्हाला हे मुथुस्वामी नाव ऐकताना तो चित्रपट आठवेल, नाम क्या है ते मुथुस्वामी चिन्नस्वामी अय्यंगार, ते ते सांगते ना ते तसं ते तसं ते तुम्हाला ते आठवेल. बरं, हे मुथुस्वामी वरदराजन हे I S अधिकारी होते, तर त्यांचे पिता ओंबालापाधी अप्पस्वामी मुत्तुस्वामी होते. आहे लावून मजा आहे. हा, तर हे ब्रिटिश अधिकारी होते. यांच्यावरती ब्रिटिश सैन्याकडून लाठीचार्ज केल्याचा, गोळीबार केल्याचा सगळा गुन्हा दाखल झाला होता. तर या मोठ्या परंपरेतील सिद्धार्थ वरदराजन आणि या बाई यांनी मिळून एक वेबसाईट स्थापन केली. त्या वेबसाईटचं नाव आहे वायर. या वायरला फोर्ड फाउंडेशनने मोठी मदत केली आणि एवढंच नाही तर देशातल्या उद्योजकांना देशात काहीतरी चांगलं करण्यासाठीची मुवमेंट आपण करतो म्हणून पैसे सुद्धा मागितले. वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या लोकांना असा निधी देत असतात. त्यापैकी टाटा, त्यानंतर नीलकेणी किंवा आपले नामूर्ती या सगळ्यांनी पैसे दिले. टाटांनी एक पॉईंट चौसष्ट करोड रुपये दिले. हे जे आम्हाला बोंबलतात ना, तुम्ही भाजपकडून पैसे घेऊन करताय, तुम्हाला भाजप पैसे देत आहे, भाजप पोषित आहात, भाजपच्या पाकिटावर बोलतात, त्यांना मला माहिती सांगायची आहे. एक पॉईंट चौसष्ट कोटी रुपये टाटाने दिले, एक कोटी रुपये मूर्तीने दिले, तर नीलकेनी यांनी बारा पॉईंट दोन करोड रुपये दिले. म्हणजे जवळपास चौदा पॉईंट सहासष्ट चौदा कोटी सहासष्ट लाख रुपये यांना वायर चालविण्यासाठी मिळाले. आणि या सगळ्या निधीचा उपयोग फोर्ड फाउंडेशनकडून मिळाल्याचा उपयोग कशासाठी झाला हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. बरं, हे सिद्धार्थ वरदराजन असं म्हणतात असं म्हणतात की हे अमेरिकन सिटीजन आहेत, अमेरिकन नागरिकत्व यांच्याकडे आहे. म्हणजे फोर्ड फाउंडेशनशी संबंध, नक्षलवाद्यांशी संबंध, नक्षलवाद्यांना सांभाळणाऱ्या बायको बायको यांची, या सगळ्यांनी मिळून एक वायर नावाचं इन्स्टिट्यूट स्थापन करतात. त्यातून सगळ्या गोष्टी या भारताला साह्यभूत होण्याच्या ऐवजी भारताच्या विरोधातल्या मांडतात. त्यातून पाकिस्तानचं कौतुक केलं जातं आणि अशांचा आवाज बंद करण्याला जर तुम्ही पत्रकारितेवरचा घाला बिला म्हणत असाल आणि सरकारचा निषेध करत असाल तर आम्ही यावेळी सरकारचं समर्थन करू. असे चिकार आहेत हो, असे चिकार आहेत. ते काय राजू परुळेकर ज्यांना महाराष्ट्राचे गृहमंत्री मुलाखत देतात, त्या राजू परुळेकरनी पाकिस्तान्यांचं अकाउंट ट्विट किंवा पोस्ट रिट्वीट करावी आणि भारतांचा भारताचा अवमान करावा, यापेक्षा अजून दुर्दैवाची गोष्ट कुठली हो. या सगळ्यांना भारताविषयी अजिबात प्रेम नाही आहे. यांना भारतात विध्वंस कसा करायचा आहे याविषयीचे सगळं लक्ष करतात आणि अशावरती बंदी घातली तर काहीच हरकत नाही. ज्या दिवशी आम्ही आमचा मार्ग भटकू त्या दिवशी आमच्यावरही बंदी घातली तरीही फरक पडत नाही. नमस्कार.